नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत साताऱ्याच्या अभिमान अजिंक्यतारा किल्ला. इतिहास, शौर्य आणि निसर्गाचा अद्भुत संगम. अजिंक्यतारा किल्ला इ.स. 1190 मध्ये शिलाहार वंशीय राजा भोजांनी बांधला. नंतर बहामनी, आदिलशाही आणि मुघलांच्या ताब्यात गेला. 1673 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. ताराबाई भोसले यांनी त्याचे नाव बदलून अजिंक्यतारा ठेवले. अजिंक्य म्हणजे जिंकता न येणारा आणि तारा म्हणजे ताराबाई. येथे महादेव मंदिर, मंगळाई देवी मंदिर आणि अनेक बुरुज आहेत. अजिंक्यतारा फक्त एक किल्ला नाही, तो साताऱ्याच्या इतिहासाची आणि मराठ्यांच्या शौर्याची एक जिवंत गाथा आणि स्वराज्य स्थापनेचा प्रतीक आहे. तुम्हीही या गडावरून इतिहासाचा अनुभव घ्या आणि निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य अनुभवण्याचा आनंद घ्या. तुम्ही जर इतिहासप्रेमी, ट्रेकिंग आवडणारे किंवा निसर्गप्रेमी असाल तर अजिंक्यतारा किल्ला तुमच्यासाठी एक खास ठिकाण आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अजून अशीच रोचक ठिकाणे आम्ही तुम्हाला घेऊन येणार आहोत.